सगळी मंडळी उठली. शौच मुखमार्जने झाली. त्यांना चहापाणी करण्यात आले. रमेश, तुला दूध पाहिजे ना? वृद्धाने विचारले. रमेश हसला. तो म्हणाला, तुम्ही घातलेत वाटते मला पांघरून. कशी ऊब आली होती. रमेश गाईचे दूध प्याला. मंडळी जायला निघाली. वृद्ध मुसलमान जरा घरात गेला. मंडळीत कोणी म्हणाला, सुटलो एकदाचे. ते शब्द त्या मुसलमानाच्या कानी पडले. तो चमकला. त्याच्या हृदयाची कालवाकालव झाली. तो कापऱ्या आवाजाने म्हणाला, असे का म्हटलेत? उत्तर मिळाले, तुमची भीती वाटत होती. मुसलमानांवर विश्वास कसा राखावा? दाढीवाला काही बोलला नाही. त्याला बोलवेच ना. मोटारीपर्यंत तो पोहोचवायला गेला. मोटार दुरुस्त झाली होती. मंडळी आत बसली. दाढीवाला बाहेर उभा होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. पिकलेल्या दाढीवरून ते खाली आले. किती पवित्र दृश्य होते ते. तो शेवटी म्हणाला, सारे मुसलमान वाईट नका समजू. असे समजणे देवाचा अपमान आहे. माझ्या अश्रूंनी माझ्या बंधूंचे पाप कमी होवो. सारे स्तब्ध होते. बाळ रमेश दाढीवाल्याकडे बघत होता. या वृद्धाने एकदम पुढे होऊन रमेशच्या तोंडावरून हात फिरवले व त्याचे चिमुकले हात हातात घेतले. रमेश म्हणाला, तुम्ही छान आहात. तुमच्या गाईचे दूध छान आहे. दाढीवाला अश्रूतून हसला. मोटार सुरू झाली. भाऊंनी कृतज्ञ व साश्रू नयनांनी वृद्धाकडे पाहून प्रणाम केला. दोघांनी एकमेकांचे हात हातात घेतले. गेली मोटार. वृद्ध तेथे उभा होता. मोटारीत भाऊ म्हणाले, प्रत्येक समाजात हृदय जोडणारी अशी देवाचे लोक आहेत म्हणून जग चालले आहे. असे लोक समाजाचे प्राण. त्यांच्याकडे आपण बघावे व जीवन उदार, प्रेमळ व सुंदर करण्यास आशेने झटावे.